तर या गणितामध्ये रेल्वेचा वेग दिलेला आहे बहात्तर किलोमीटर, रेल्वेची लांबी आहे पाचशे मीटर आणि आपल्याला असं विचारले की विजेच्या खांबाला किती वेळात ओलांडून जाईल. तर त्यासाठी सूत्र लक्षात ठेवा, वेळ बरोबर अठरा छेद पाच गुणिले रेल्वेची लांबी छेदामध्ये वेग. तर दिलेल्या माहितीनुसार अठरा छेद पाच गुणिले रेल्वेची लांबी आहे पाचशे मीटर, वेग आहे बहात्तर. तर पाचनं भाग देऊयात आपण पाचशेला, पाच एक पाच, पाच एक पाच आणि हे शून्य जशाला तसे, अठरा एक अठरा, अठरा चोक बहात्तर. चारनं शंभरला भाग देऊयात, चार एक चार, चार दोन्ही आठ, दोन उरले चार पंचे वीस, म्हणजे उत्तर येईल पंचवीस सेकंद. म्हणजेच ही रेल्वे बहात्तर किलोमीटर वेगाने पंचवीस सेकंदात ओलांडून जाईल.